पायास हलकं वाटतंय.
पायाला एकदम
आपले मनापासून आभार आहे.
पायाची मशाज चांगली होते, त्याबद्दल वारकरी तुमच्या सगळे आभारी आहोत.
छान छान वाटते.
कुठून आला तुम्ही?
वाटस.
कसं वाटतंय पायाला?
छान वाटते.
चांगली सुविधा केली आहे का?
हो, चांगली सुविधा आहे. अहो, चांगल्या शिराना शिरा मोकळ्या होत्या. आता आम्ही इतक्या लांबून चालत आलो देहूपासून, पण अजून आम्हाला कुठं असं भेटलंच नाही.
हे जिल्हा परिषदेने वारकऱ्यांसाठी खास सुविधा केलेली आहे.
होय.
तुमचे पाय दुखू नये, पायाला आराम पडावा.
रामकृष्ण हरी माऊली.
हा.
खूप छान वाटले. सगळ्या शिराना शिरा मोकळ्या होत्या त्यांनी. दिंडी क्रमांक 90 मधून आम्ही आलेलो आहे.